आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
नाशिकच्या ग्रामीण पोलीस मुख्यालयात नेमणुकीला असलेल्या पोलीस अंमलदार विशाल झगडे यांना पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने यांनी तातडीने निलंबित केले आहे. विशाल झगडे यांनी रेल्वे स्थानकाजवळच्या एका हॉटेलमध्ये जेवण करताना वेटरवर सर्व्हिस रिव्हॉल्वर रोखून धडकदमबाजी केल्याचे प्रकार उघडकीस आला होता. या प्रकरणी नाशिक रोड पोलिसांनी त्यांना अटक केली होती. रामकृष्ण हॉटेलमध्ये गुरुवार दिनांक 9 जानेवारी रोजी रात्री 12:30 वाजेच्या सुमारास विशाल झगडे हे जेवणासाठी गेले होते. वेटर सिरान शेख याने त्यांना ऑर्डर घेताना पोळी नसल्याचे सांगितले. यावरून झगडे व त्यांच्याबरोबर असलेल्या दोघांनी वाद घातला होता. तसेच कमरेला असलेली पिस्तूल काढून शेखवर रोखून धरली होती. मला रोटी पाहिजे, तू तिकडे काहीही कर, असा दम भरत शिवीगाळ केल्याची फिर्याद हॉटेल व्यवस्थापक सागर पाटील यांनी फिर्यादीत म्हटले आहे. नाशिक रोड पोलीस ठाण्यात BNS कलम 352, 351 व शस्त्र अधिनियमाअंतर्गत झगडे यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला होता. पोलिसांनी त्यांना अटक करून न्यायालयापुढे हजर केले होते. न्यायालयाने जामिनावर सुटका केली आहे. पोलीस अधीक्षक कार्यालयाकडून या प्रकरणाची गंभीर दखल घेत विशाल झगडे यांच्यावर निलंबनाची कारवाई करण्यात आली, अशी माहिती अधीक्षक विक्रम देशमाने यांनी दिली आहे. AKP न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण.